चल लवकर. चला आईला सोडून येऊ पाहिला पावसातून. निस्पट पाऊस आहे हो. जर मी पण दिसतोय. अशिरा अशिरा पाऊस बघा. आणि इकडे गणपती येत आहेत म्हणून सगळी तयारी चालली आहे. पाऊसच पाऊस, बाप रे. आणि इकडे काय चाललंय? किशोरदा पेंटिंग. जा
त्या पाण्याला बघ जांभरी.
इकडे बघा, मुसळधार पाऊस आणि पावसामध्ये चालले पेंटिंग. कुठं आहे हो, बघतोय त्याला का. मावशी काय बोलते?
हो. अरे तुझा हा बघायला गेलो होता सत्कार तर पूर होता, लाईट नव्हती ना.
हा हा लाईट नव्हती. जातो हो, खालीच बघतोय. पाऊस बघा मित्रांनो, पाऊस, बापरे भरपूरच पाऊस आहे. पाणीच पाणी होईल आज. आणि सकाळपासून आहे ना सार्थक गायब आहे, म्हणजे घरात नाही आहे. तर त्याला पहिला शोधायला जाऊ, कुठेतरी असेल घरी बसलेला. सकाळपासून आहे ना पाऊस जोरदार चालू आहे आणि सार्थक पण सकाळपासून घरी नाही आहे. तर बघा इकडे पाणी बघा, मुसळधार पाऊस, डेंजर पाऊस एकदम. आ ते हो हो तेच पाऊस भरपूर आहे. आणि पोरं कशी माहिती आहे ह्या टायमाला नदीवर पण जातात, तर भरपूर भीती आहे. नाही इथं कोणच. ए बारको नाही, कोण कुठे गेले काय. आणि गावात तर पोरं कोण दिसत नाही. मला वाटतं मैदानावरती असतील, मैदानावरती बघू, नाहीतर मग डावऱ्यावरती, म्हणजे पाणी भरपूर आलं असेल तर पाणी वगैरे बघायला गेली असतील. चला जाऊया पटापट. बारीक बारीक झिरपाट आहेत ना गावातून आलेली, त्याला पण पाणी मागते झाला लाल लागले. पूर्ण गाव फिरलो गोल गोल, पाणीच पाणी झालं सगळीकडे. ह्या साईडला बघू, मैदानावरनं बघून येऊ, मैदानावरती बघून येऊ. चला आणि हा आहे आमचा मामांचा वाडा. आणि इकडे शर्यतीचे बैल, म्हशी आहेत भरपूर, म्हशी कुठेतरी गेलेत चरायला. पेरू आहे ना, या पेरू भरपूर, म्हणजे वर्षाच्या बारा महिने पेरू आलेलीच असते. ही पेरू भरपूर पेरू असतात. आणि तिकडे आमची दहीहंडी आणि हा एक पीच आपली क्रिकेट खेळायची. तर इकडे पण नाही पोरं, खाली डावऱ्यावरती बघून येऊ. इकडे आमचा डावरा, म्हणजे आम्ही डावरा बोलतो, आणि त्यालाच बघा किती पाणी आलंय. बापरे, भरपूर पाणी आलंय. तो बघा हा एक, म्हणजे इथे दोन व्हाला मिक्स होतात, बारक्या बारक्या झिरपाट आहेत ती मिक्स होतात, आणि त्यालाच पाणी बघा किती आलाय. आणि तो मोठं एकदा एक मोठी ओल आहे तिकडं, तिला तर आणखीन पाणी आहे ते बघा. बापरे, मुसळधार एकदम, पाय एकदम आरामात. हा बघा पाणी. आणि इथं बघा दोन वाला इथनं मिक्स झाल्यात, तिथं पाणी बघा भरपूरच पाणी आहे. कसला पूर आलाय नदीला. चला जाऊया, पाणी वाढतच चाललंय बघा. मला वाटलेलं की डावऱ्यावरती इथं पोरं आली असतील पाणी वगैरे बघायला, तर इथे पण नाही आहेत. नेमकी कुठे आहेत ना, कुणाच्या घरी आहे वगैरे असू शकतात. कारण तो सकाळी काहीतरी अकरा वाजता घरातून निघालाय आणि आता वाजलेत तीन वाजले, तीन वाजले तरी आलाय नाही घरी. तर असला तर असेल कुठेतरी, भरपूर टाइम झाला. घरी आला वाटतं, असं वाटतंय. हे छत्री कुणाची तुमची? ही हे छत्री तुझी?
आला काय घरात? आला? आलो मी डावऱ्या व्हिडिओ शोधून आलो.
अरे बोललो याच्या शालीशी होतो रे.
तुला सांगून नाही जाताना येत?
काय?
हा, डावऱ्या व्हिडिओ शोधून आलो तुला.
मी काठी
घरी आहे.
अपना म्यूजिक बॉक्स दिखाया जो उसके पापा ने उसे बर्थडे में गिफ्ट किया था।
आला घरी. तिकडे शेतावर जाऊन येऊ. शेतावर पटकन. हा, शेतावर म्हणजे पाणी किती आहे ना तो बघायला लागेल. पाणी तर भरपूर आहे. तर शेतावर एक फेरी मारून येऊ. एकटाच जाऊन येतो पटकन. हा हा, तू गेलेलास कुठं?
पाणी.
जाऊ नको कुठं, डवऱ्यावरती पाणी जाम आलाय. हा, पाणी बघून आलो लगेच. आणि इकडं बघा काय होतं, बिस्किट भरपूर मोठा झाला. लवकरच त्याला आहे ना सोडू आपण. पाऊस भरपूर आहे त्याच्यामुळे, पाऊस आहे त्याच्यामुळे सोडणार नाही. पाऊस कमी झाला ना त्याला आपण सोडून देऊ बाहेर. बघूया जातोय काय. गेला तर गेला, आला तर मग परत ठेवू त्याला आपण आणि सुट्टाच ठेवू एकदम. हम्म
काय म्हणजे आज काय एवढं पाठवून
नाही, पाऊस आहे ना म्हणून जातो. भीती वाटते बघ यावेळी. आणि तो बारीक पूल असता तर अजून डेंजर वाटला असता. तिच्या गावात पाणी बघा कसला पूर आलाय. एक एक दोन एक हा बघा कसला विस्फोट पाणी आलाय बघा. डेंजर ना एकदम. हा पुलाचं काम आहे ना ह्या वर्षीच तयार झालाय. आणि पहिला जो पूल होता त्याची हाईट भरपूर कमी होती, त्याच्यावरून गेला असता हा पाणी. भरपूर पाणी आलाय, डेंजर. चला, पूर आहे ना भरपूर आलाय, भरपूर म्हणजे भरपूर पाणी आलाय. तर जाऊ पटापट, जाऊ इथून पटापट शेतावरती. शेतावरती बघूया किती पाणी झालंय. चला, ती शेतामध्ये उतरलो. पाणी पाणी बरं आहे रे, पण पाणी मस्त आहे. मला मगाशी पूर्ण लेवलला होता पाणी. तर मित्र हा आमचा शेत आहे इकडं, मस्त आहे ना बघा. तर गणपती झाल्यानंतर होती पसरवतील शेती.
ह्याला पाणी पटकन उतरतो खाली, तरी पण इकडे आहे बघ खदूल पाणी आहे. हो पाणी पण खदूल आहे, जाम खदूल आहे. वरचा आपल्या आला पण. हो एक साईडला निव्वल आहे बघ, त्या साईडला निव्वल बघ, हे दोन आहे. ह्या साईडला पाणी खदूल आहे, तिकडे निव्वल पाणी आहे. काकडी वगैरे ह्या वर्षी लावलेलीच नाही वाटतं. भेंडी आहे तिकडे, भेंडी हाय. भेंडा कवळी आहेत वाटतं काय, मोठा आहे. हम्म, चांगला आहे. भेंडी भरपूर झालेत. अशी कवली कवली भेंडी आहेत ना, खायला भारी. आणि पहिले असेच खायचो कवली कवली भेंड. बघा हा कवली भेंडी खायला मस्त.
पलटा एक खाली.
हम्म. आणि दोन तीन दिवस आहे ना पाऊस सांगितलेलाच आहे, अजून मुसळधार पाऊस. तर चला मित्रांनो, इथून जाऊ आपण कॅम्पिंगला. त्या दुसऱ्या चॅनलवरती व्हिडिओ येईलच उद्या. तर ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.